भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मंचावर उपस्थित आपल्या उमेदवारांना आशीर्वाद देण्याकरता आलेले विरूपाक्ष शिवाचार्य महाराज, आपल्या नांदेड जिल्ह्यातील राज्यसभेचे खासदार अजित गोपछडेजी, आपल्या मुखेड मतदारसंघाचे तरुण तडफदार कार्य सम्राट आमदार तुषार राठोडजी आणि त्यासोबत नांदेड लोकसभेमध्ये पुन्हा कमळ फुलणार ते कमळ घेऊन निघालेले संतुकराव हंबर्डेजी, विष्णुवर्धन रेड्डीजी, गोविंदअण्णा केंद्रेजी, चैतन्य बापू देशमुख, सचिन भाऊ साठे, व्यंकटराव चांदूरकर, देवीदास राठोड, नेहा बग्गा, बापूसाहेब देशमुख, बजरंग कलाने, गौतम काळे, रवी गंधपवाड, कवळे गुरुजी, राजू घोडके, गंगाधरराव राठोड, गंगाधर कावळे, लक्ष्मणराव ठक्करवाड, श्रावण पाटील भिलवंडे, माणिकराव लोहगावे, बालाजी पाटील अंबुलगेकर, खुशाल पाटील, चित्रलेखाताई गोरे, अनिताताई चोंडीकर, संध्याताई चव्हाण, बालाजी पाटील सकुनकर, अशोकराव गजलवार, नंदकुमार मडगुलवार, डॉक्टर वीरभद्र हिमगरे, मंचावरील सर्व मान्यवर, कोणाचं नाव सुटलं असेल तर मी क्षमा मागतो. चूक माझी नाही, नाव लिहिणाऱ्याची चूक आहे, पण तरी देखील मी क्षमा मागतो. आणि या ठिकाणी प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, डॉक्टर तुषार राठोड, इतकी सुंदर सभा तुम्ही तयार केली, पण माझं पूर्ण आहे का? थांबा, माझी तक्रार आहे. माझी तक्रार ही आहे की इतकी मोठी सभा तुम्ही केली, पण लाडक्या बहिणींना तिकडे का बसवलं? माझ्या लाडक्या बहिणींना तुम्ही उन्हात बसवलं आणि सगळे भाऊ इथे बसवले. पुढच्या वेळेस बहिणीच इकडे पाहिजे, भावांनी थोडं ऊन सहन केलं पाहिजे.
पण आज मला अतिशय आनंद आहे, तुषार राठोड सारखा एक आमदार, खरं म्हणजे त्यांचा उल्लेख संतुकरावांनी केला, अतिशय उच्च विद्या विभूषित डॉक्टर, पण त्याच वेळी समाजसेवेचा वारसा घेऊन राजकारणात आले. आणि आपण बघितलं <clears throat> महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये विधानसभा गाजवणारा आमदार म्हणून डॉक्टर तुषार राठोड यांच्याकडे पाहिलं जातं. आणि केवळ विधानसभा गाजवत नाही तर विधानसभेच्या बाहेर मतदारसंघामध्ये देखील अतिशय जोरदार काम त्यांचं आहे. आम्ही बघा, एकीकडे मेडिकल डॉक्टर दिलाय तर दुसरीकडे व्यवस्थापनाचा डॉक्टर दिलाय. आपले संतुकराव हंबर्डे हे व्यवस्थापन शास्त्रातले डॉक्टर आहेत. खरं म्हणजे फार कठीण आहे व्यवस्थापन शास्त्रातलं डॉक्टरेट, लाखोमध्ये एखादा असतो. असा उमेदवार संतुकरावच्या रूपाने आपल्याला भेटलेला आहे. आता विकासही होणार, व्यवस्थापनही होणार आणि आपल्या नांदेडचा आणि मुखेडचा चेहरा ही आमची जोडी निश्चितपणे या ठिकाणी बदलणार. आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळामध्ये लोकसभेच्या वेळी एक खोटा नरेटिव्ह पसरवून त्या ठिकाणी महाविकास आघाडीने आपली जागा थोड्या मताने या ठिकाणी घेतली, पण आता त्यांचा खोटा नरेटिव्ह उघडा पडला आहे. त्यांनी सांगितलं संविधान बदलणार, त्यांनी सांगितलं आरक्षण जाणार. काही लोक संभ्रमित झाले, दिग्भ्रमित झाले आणि त्यांनी मतदान केलं. पण आता लोकांच्या लक्षात आलं, देशामध्ये संविधानाचं रक्षण करणारा जर कोणी असेल तर ते नरेंद्र मोदीजी आहेत. ज्या जम्मू काश्मीरमध्ये सत्तर वर्ष संविधान लागू होऊ शकलं नव्हतं, मोदीजींनी भारताचं संविधान जम्मू काश्मीरमध्ये लागू केलं. आणि अतिशय आनंदाची गोष्ट आहे, पहिल्यांदा जम्मू काश्मीरच्या इतिहासात पहिल्यांदा तिथल्या मुख्यमंत्र्याला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हातामध्ये घेऊन मुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावी लागली. आणि त्याच वेळी काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांचा असली चेहरा देखील उघड पडला. अमेरिकेमध्ये गेले, तिथे जोरदार इंग्रजीमध्ये मुलाखत दिली. त्यांना वाटलं भारतात कोणाला कळतंय, त्यांना माहित नाही आपले उचक्के सगळीकडे असतात, मोबाईल घेऊन असतात, कॅमेरे घेऊन असतात. त्यांना वाटलं आपली मुलाखत कोणी पाहणारच नाही. लोकांनी रेकॉर्ड केली. काय म्हणाले त्या ठिकाणी? त्या ठिकाणी म्हणाले एस सी एस टी ओबीसीच्या आरक्षणाची आवश्यकता संपली आहे, आम्ही ते रद्द करणार आहे. म्हणजे इकडे संविधान दाखवायचं आणि तिकडे अमेरिकेत जाऊन आरक्षण रद्द करतो म्हणून सांगायचं. हा काँग्रेसचा दुटप्पी चेहरा आता आपल्या समोर आलेला आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये यांचा फेक नरेटिव्ह आता या ठिकाणी चालणार नाही. आपल्याला माहिती आहे, आपल्या सरकारने सातत्याने शेतकऱ्यांकरता काम केलं. शेतकरी अडचणीत आला तर शेतकऱ्याला पीक विमा दिला. एक रुपयात पीक विम्याची आपण घोषणा केली. मला सांगताना आनंद वाटतो, आठ हजार कोटी रुपये यावेळी शेतकऱ्यांनी एक रुपया भरला आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आठ हजार कोटी रुपये आपण त्या ठिकाणी जमा केले. आपण शेतकऱ्यांना किसान सन्मान योजना दिली. मोदीजींनी सहा हजार दिले, आपणही सहा हजार दिले, बारा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात आपण देतोय. पण आता चिंता करू नका, पुन्हा सरकार आलं की बारा हजार नाही पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांना किसान सन्मान निधीच्या माध्यमातून आपण देणार आहोत. यासोबत आपल्याला कल्पना आहे, मागच्या वर्षी कापसाचे आणि सोयाबीनचे भाव पडले. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत भाव खाली गेल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना हमी भावाप्रमाणे त्या ठिकाणी शेतमालाची किंमत मिळाली नाही. आपण निर्णय केला, भावांतरच्या माध्यमातून कापसाच्या आणि सोयाबीनच्या शेतकऱ्याला पाच हजार रुपये हेक्टरी अनुदान दिलं आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते थेट पैसे दिले. आणि आता निर्णय केलाय, आता आपण एक परमनंट योजना तयार करतोय. आता ज्या ज्या वर्षी कापूस आणि सोयाबीनचा भाव हमी भावापेक्षा कमी जाईल, या दोन मध्ये जो फरक असेल तेवढे पैसे थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आपण जमा करू. शेतकऱ्याचं यापुढे नुकसान कधीच होऊ द्यायचं नाही, हा निर्णय आपण या ठिकाणी केला. आणि यासोबत आपल्याला कल्पना आहे, आमचा शेतकरी सातत्याने आम्हाला म्हणायचा की आम्हाला दिवसा बारा तास वीज द्या, आम्हाला रात्री तुम्ही वीज देता, शेतात जावं लागतं, साप विंचूंचा प्राण्यांचा सामना करावा लागतो. महाराष्ट्रामध्ये मी ऊर्जा मंत्री म्हणून देशातली पहिली शेती वीज वितरण कंपनी काढली. चौदा हजार मेगावॅटचे सौर कृषीचे प्रोजेक्ट सुरू केले. अठरा महिन्यामध्ये प्रोजेक्ट पूर्ण होतील आणि त्यानंतर तीनशे पासष्ट दिवस दिवसा बारा तासाची वीज ही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळेल.
आणि कोणाला रात्री बारा तास पाहिजे असेल तर चोवीस तासाची वीज देखील आपण त्याला देणार आहोत. आणि हे सगळं करत असताना शेतकऱ्यांना विजेचं बिल आपण माफ केलं. आता तुम्हाला बिल तर येतं, पण कसं येतं? शून्य शून्य शून्य. तुमचे पैसे आता आम्ही भरतो आणि पुढचे पाच वर्ष तुम्हाला दिवसा बारा तास वीज मिळेल, पण फुटक्या कवडीचं बिल द्यावं लागणार नाही. हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं. यासोबत मागेल त्याला सौर कृषी पंपाची योजना आणली. दहा टक्के पैसे शेतकऱ्यांनी भरायचे, नव्वद टक्के पैसे आपण देणार. आणि पुढचे पंचवीस वर्ष शेतकऱ्याला दिवसा वीज तर मिळेलच, पण विजेचं बिल भरायची आवश्यकता पडणार नाही. आणि पाच वर्ष पंपाची देखरेख देखील आम्ही करू, त्याचा इन्शुरन्स देखील आम्ही काढलाय, चोरी गेला तरी पैसे देऊ, तुटफूट झाली तरी पैसे देऊ. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हिताकरता निर्णय घेणारं हे सरकार आहे. आणि आता तर तुमच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा लोकसभेत संतुकराव गेले, विधानसभेत डॉक्टर तुषार गेले, आपलं सरकार आलं की आपण ठरवलंय आमच्या शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करायचा निर्णय आपल्या सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे. आज आपण पाहू शकतो इतक्या मोठ्या प्रमाणात या भागामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारची सिंचनाची कामं ही सुरू केली. पण मी डॉक्टर तुषार राठोड यांचे आभार मानतो. लेंडी करता त्यांनी जो पाठपुरावा केलाय, डॉक्टर राठोड तुम्ही जे केलं ना हे यापूर्वीच्या इतिहासात कधीच झालं नव्हतं. आमच्या लॉ अँड ज्युडिशरी विभागाने लिहून दिलं की आता एकदा शेतकऱ्यांना पैसे मिळाले तर पुन्हा पैसे देता येत नाही, कायद्यात बसत नाही, सुप्रीम कोर्टाच्या केसमध्ये बसत नाही. एवढे चार पानाची नोट दिली. पण तुषार भाऊंनी सांगितलं लेंडीचं काम अंतिम टप्प्यात आहे, लेंडी झालं तर आमच्या शेतकऱ्याला फायदा होईल, पण त्याच वेळी आमच्या ज्या शेतकऱ्यांना भूसंपादनामध्ये अन्याय झालेला आहे, साहेब नियम बाजूला ठेवा, पण मला हे काम करून द्या. आणि मी निर्णय केला, म्हणलं छातीला माती लावा, होईल ते पाहून घेऊ. आणि एकशे पासष्ट कोटी रुपयाचं पॅकेज हे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिलं. आता लेंडी होण्यावाचून कोणी थांबवू शकत नाही. ही व्यवस्था जर कोणामुळे झाली असेल, डॉक्टर तुषार राठोड यांच्यामुळे झाली, हे या ठिकाणी मला सांगायचं आहे. एवढंच नाही, आपल्या सरकारने, तुमच्या लक्षात असेल, चौदा ते एकोणीस मी मुख्यमंत्री होतो, मी त्यावेळेस सांगितलं होतं, एकीकडे जलयुक्त शिवार करतोय, पण त्याच वेळी या मराठवाड्याला मला दुष्काळ मुक्त करायचा आहे. मी सांगितलं होतं, मराठवाड्याच्या या पिढीने दुष्काळ पाहिला, पुढच्या पिढीला दुष्काळ पाहू देणार नाही. चौपन्न टीएमसी पाणी जे पश्चिमी वाहिन्यांचं समुद्रात वाहून जातं, ते पाणी मराठवाड्याच्या गोदावरी खोऱ्यात आणायचा निर्णय आपण दोन हजार एकोणीस साली घेतला. त्यानंतर हे महाभकास आघाडीचं सरकार आलं, आपला निर्णय गुंडाळून ठेवला. पुन्हा तुमच्या आशीर्वादानं सरकार आलं, पाटबंधारे विभाग माझ्याकडे आला, सगळ्या मंजुऱ्या घेतल्या आणि टेंडर काढलं. पुढच्या काळामध्ये हे चौपन्न टीएमसी पाणी थेट गोदावरीच्या खोऱ्यात येईल. मराठवाड्याचा दुष्काळ कायमचा भूतकाळ होईल. बंधू भगिनींनो, आम्ही काम करणारी लोक आहोत, आपण सगळे समाजाचा विचार करणारे लोक आहोत. एकीकडे शेतकऱ्याचा विचार आपण करतोय, दुसरीकडे आपले देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी आम्हाला सांगितलं, जर विकसित भारत तयार करायचा असेल तर तुम्हाला आपल्या लोकसंख्येचा जो पन्नास टक्के हिस्सा आहे, म्हणजे आपल्या माता भगिनी, आपल्या महिला यांना सामाजिक आर्थिक परिवर्तनाचा केंद्रबिंदू करावा लागेल, तरच भारत विकसित होईल. मोदीजींनी बेटी बचाओ बेटी पढाओ पासना लखपती दीदी पर्यंत चौदा वेगवेगळ्या योजना आणल्या, महिला केंद्रित योजना आणल्या. लखपती दीदी म्हणजे काय माहिती आहे? मोदीजींच्या योजनांमधनं आपला व्यवसाय उभा करून जी महिला वर्षाला एक लाख रुपयांपेक्षा जास्त पैसा कमवते तिला लखपती दीदी म्हणतात. मोदीजींच्या आशीर्वादाने महाराष्ट्रामध्ये अकरा लाख लखपती दीदी आम्ही तयार केल्या. आता पंचवीस लाख करू, दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पन्नास लाख करू आणि मग एक कोटी आमच्या महिला, इथे बसलेल्या सगळ्या महिला आम्हाला लखपती दीदी करायच्या आहेत. आणि डॉक्टर तुषार राठोड, तुमच्याकडनं माझी विशेष अपेक्षा आहे, सरकारचे कार्यक्रम तुम्ही फार चांगल्या प्रकारे राबवता, त्यामुळे या मुखेड मतदारसंघामध्ये किमान पंचवीस हजार लखपती दीदी तुम्ही तयार कराव्यात. त्याकरता काय तुम्हाला मदत पाहिजे ती मदत हा देवा भाऊ तुम्हाला करेल, हे निश्चितपणे या ठिकाणी सांगतो. आणि मग.